नमस्कार मित्रांनो, मी समृद्धी माणिक शेरकर. मी इयत्ता सातवी वर्गामध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये एक पुस्तका संग्रहालय बनवलं आहे. त्या पुस्तका संग्रहालयामधील हे एक पुस्तक आहे. या पुस्तकाचे नाव आहे कल्पना चावला. कल्पना चावला अफाट धाडसाची ही कथा आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत पंकज किशोर. या पुस्तकाची किंमत आहे 180 रुपये. या पुस्तकाला पेजे 111 आहेत. या पुस्तकामध्ये आपल्याला अनेक माहिती भेटते. या पुस्तकामध्ये कल्पना चावला यांच्या परिस्थितीची माहिती भेटते. कल्पना चावला या खूप खूप कष्ट करून समोर आलेल्या आहेत. कल्पना चावलांच्या घरची परिस्थिती तेव्हा कशी होती आणि कल्पना चावला यांच्या घरच्यांनी त्यांना कशाप्रकारे मार्गदर्शन केले व त्यांना घराच्या बाहेर निघू दिले नाही आणि कसे हे केले, तेव्हाची ही गोष्ट होती. कल्पना चावलांनी खूप धाडसाने व जिद्दीने हे कार्य केले आहे. कल्पना चावलांचे हे पुस्तक खूप चांगले आहे. या पुस्तकामध्ये आपल्याला नवनवीन माहिती व भेटते आणि या पुस्तकामध्ये आपल्याला एखाद्या जनरल नॉलेजचा प्रश्नसुद्धा मिळू शकते. या पुस्तकामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे माहिती असणार आहे. या पुस्तकाला आपण वाचू शकता. या पुस्तकाला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. या पुस्तकामध्ये खूप माहिती आहे आणि या पुस्तकामध्ये कल्पना चावला यांच्या आजोबांनी यांना घराच्या बाहेर न निघू देणे अभ्यासासाठी व त्यांची जिद्द न पूर्ण करू देणे याच्याबद्दलसुद्धा माहिती आहे. कल्पना चावलांनी कसे कार्य केले घरात राहूनसुद्धा, त्यांना घराच्या बाहेर न जाऊ देता, त्यांच्या आजोबांनी सुद्धा त्यांना घराच्या बाहेर न जाऊ देता त्यांनी हे कार्य केलेले आहे. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. या पुस्तकामध्ये आपल्याला चांगली माहिती भेटते. या पुस्तकाला आपण या पुस्तकामध्ये हे कल्पना चावलाचे सुद्धा दाखवलेले आहे. या पुस्तकामध्ये खूप माहिती आहे. हे पुस्तक इतके आहे. हे पुस्तक खूप चांगले आहे. नक्की तुम्ही हे पुस्तक वाचा. धन्यवाद.